या भागाला झाला आणि विकासाची चक्रे गतीने फिरू लागली. मतदारसंघातील शेतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी 1930 कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी शाश्वत ऊर्जा स्रोत म्हणून 1594 कोटींचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यास शासनाने मान्यता दिली आहे. शासनाच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत पायलट प्रोजेक्ट म्हणून जत तालुक्याची निवड झाली. त्यामधून शेतकऱ्यांसाठी 2046 विहिरी आणि 100 किलोमीटर लांबीच्या पाणंद रस्त्यांना मान्यता मिळाली. या योजनेतून विविध कामांना लाखोंचे अनुदान शेतकऱ्यांना मिळत आहे. उमदी येथे MIDCला मान्यता मिळाली असून ती सुरू होण्याच्या दृष्टीने अन्य कारवाई सुरू आहे. मतदारसंघातील तीर्थक्षेत्रांना संजीवनी देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत बनाळी, मुचंडी, सोन्याळ व भिवर्गी या तीर्थक्षेत्रांचा ब वर्गात समावेश करून प्रत्येकी 5 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर उमरगी, गुड्डापूर या देवस्थानसाठी 5 कोटींचा विशेष निधी मंजूर करण्यात आला आहे. मतदारसंघातील क वर्ग देवस्थानांना जिल्हा नियोजनमधून 60 लाख रुपयांचा निधी देण्यात आला. त्यामुळे तीर्थक्षेत्रावर पायाभूत सुविधा निर्माण होऊन रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. सांस्कृतिक चळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी भव्य दहीहंडी व दांडिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून क्रीडा क्षेत्रातील नाविन्य उपक्रम म्हणून बिरनाळ तलावावर राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते.
कायदा आणि सुव्यवस्थेसाठी उमदी येथील पोलीस स्टेशन, अधिकारी व कर्मचारी निवासस्थानासाठी 3.5 कोटींच्या निधीस मान्यता मिळून प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे. परिवहन विभागातर्फे जतला MH 59 या क्रमांकाचे नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू झाले असून उमदी येथे नवीन बस स्थानकासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. जत शहराची पाण्याची मूलभूत समस्या सोडवण्यासाठी नगरोत्थान योजनेतून 77 कोटी 94 लक्ष रुपयांच्या योजनेस मान्यता मिळाली आहे. त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर व पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौकाच्या सुशोभीकरणासाठी 1.5 कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. रस्ते व गटारीसाठी सध्या 5 कोटी 22 लाखांच्या निधीस मंजुरी मिळाली असून भुयारी गटार योजनेत 250 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. प्रशासन गतिमान आणि लोकाभिमुख होण्यासाठी जत नगर पंचायत इमारतीसाठी 10 कोटी तर पंचायत समिती कार्यालयासाठी 30 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. 47 लाख रुपये खर्चून तहसील कार्यालय परिसरात सुविधा आणि सुशोभीकरण करण्यात आले आहे. शहरामध्ये नमो उद्यानासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून प्राणी संग्रहालय उभारण्यासाठी 250 कोटींच्या प्रस्तावाला शासन स्तरावर मंजुरीची प्रक्रिया सुरू आहे.
पुण्यानंतर ते फक्त जतलाच आहे, दुसरीकडे कुठं नाही. आणि पहिल्यांदा बनशंकरी मंदिराच्या प्रांगणामध्ये की या तालुक्यामध्ये एक खूप मोठं आपण प्राणी संग्रहालय करतोय आणि ते पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं करतोय आणि खूप त्याचा बेस्ट आराखडा आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही शहरामध्ये आपल्याला द्यायचं आहे पुढच्या आठवड्यात किंवा कधी, जेव्हा आपल्याला सगळ्या शहरातल्या लोकांना बोलवून आणि तालुक्यातल्या लोकांना बोलवून पण आपल्याला तो आराखडा लोकांच्या पुढे प्रेझेंट करायचा आहे आणि तो आराखडा आम्ही मंजूर करून घेतोय, कधी मंजूर होऊ शकतं. आणि त्यामुळे म्हटलं आज तुम्हाला सांगावं, नाही आज नाही सांगितलं तर उद्या म्हणतील लोक आम्ही 20 वर्षापूर्वी असा आम्ही प्रस्ताव दिला होता.
या प्रमुख कामांबरोबरच शासनाच्या विविध खात्यामार्फत आणि आमदार निधीतून 50 कोटी खर्चाच्या कामांना मंजुरी मिळाली असून ही सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. त्यामध्ये अंगणवाडी, ग्रामपंचायत, शाळा खोल्या, तलाठी कार्यालय इमारत बांधकाम व दुरुस्ती, दलित वस्ती सुधारणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, पर्यटन विभाग, तांडावस्ती सुधार योजना, जनसुविधा, नागरी सुविधा, ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती, पशुवैद्यकीय दवाखाना, ग्रामीण रस्ते अशा कामांचा समावेश आहे. समाजातील विविध स्तरातील घटकांना न्याय मिळवून त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी तसेच जत मतदारसंघाच्या माथ्यावर लागलेला दुष्काळाचा कलंक कायमचा पुसण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी टाकलेले हे एक आश्वासक पाऊल आहे.